Hindwi Swarajya News, जनतेसाठी एक पाऊल पुढे.
नेहरू नगर,नांदगाव येथील कानिफनाथ महाराज मंदिर तिसरा वर्धापन दिन एकतीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मोठ्या उत्साहात साजरा. कानिफनाथ म्हणजे प्रबुद्ध नारायणाचा अवतार. प्रबुद्ध नारायणांनी हत्तीच्या कानातून अवतरी जन्म घेतला. नाथांनी हत्तीच्या कानातून जन्म घेतला म्हणून कानिफा हे नाव पडले. नांदगाव नगरीतील नेहरू नगर येथे दोन हजार एकवीस रोजी कानिफनाथ मंदिराची स्थापना करण्यात आली. वर्धापन दिनानिमित्त ओम चैतन्य कानिफनाथ महाराज मित्रमंडळाने वर्धापन दिनानिमित्त मंदिरात आकर्षक फुलांची सजावट केलेली होती. यावेळी मंदिर परिसर स्वच्छ करून मंडपही टाकण्यात आला होता. यावेळी महाराजांची पूजा करून मंदिरातून वाजत गाजत भगवा ध्वज मिरवणूक काढण्यात आली. मिरवणुकीत भगवा ध्वज घेऊन नाथभक्त मोठ्या उत्साहात नाचत होते. यावेळी महिलांनी रस्त्यावर पाणी टाकत ध्वज मिरवणुकीचे स्वागत केले. मिरवणूक संपल्यानंतर मंदिरात महाआरतीचे आयोजन केलेले होते. यावेळी नांदगाव नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेश कवडे उर्फ बबी काका यांच्या शुभ हस्ते कानिफनाथांची महाआरती करण्यात आली. यावेळी महाराज महाप्रसादाचे आयोजन ओम चैतन्य कानिफनाथ महाराज मित्रमंडळ, भद्रा प्रतिष्ठान व जय बजरंग मित्रमंडळ यांच्या वतीने महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. आरती झाल्यानंतर महाप्रसादाचा कार्यक्रम सुरू करण्यात आला. यावेळी मोठ्या संख्येने महिला, पुरुष व लहान मोठी बालके उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडण्यासाठी नाथभक्तांनी मोलाचे सहकार्य केले. Bureau report, Hindvi Swarajya news, Nandgaon.